अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी.
पाहता गोवडी खाय त्यांची उष्टावडी. ही शिकून येत नाही महाराज. ही शिकून कोणाला येण्याच्या प्रयत्नात कोणी या भानगडीत पडू नये. याला कृपा लागते. ही शिकण्यापेक्षा कृपेचं वैभव आहे. हे मस्तक ज्ञानोबारायांच्या समाधीला लागावन म्हणावं माऊलीना, माऊली आलाय ओ रेडा तुमच्याजवळ आलाय ओ, करा कृपा. चार पायाचा बोलवला का आम्हाला माहिती नाही बुवा, आम्ही ऐकलंय वाचलंय, पण आमच्यासारखा बोलवाल हा विश्वास आहे. करा आमच्यावरती कृपा. तेव्हा येतं महाराज. 10-10 वर्ष लोक आळंदीला राहता, स्वर कळत नाही. स्वर आला तर तालात जातं, तालात आलं तर स्वरात जातं, ताला स्वरात आलं तर प्रमाणात तरी जातं, कुठं तरी जातच. पण जर सहज आपल्याला आपल्या गाण्यावरती लोक टाळ्या वाजवत असतील, आपण गाण्यावरती जर कोणीतरी मान डुलवत असेल, समजावं या जगाचा मालक आहे आणि तो मान डुलून आपल्याला सांगतोय तुझी साधना कुठंतरी माझ्या चरणाजवळ येते बाबा. वैभव आहे महाराज ते. आणि ही सगळी मंडळी गोळ गळ्याची गोळ माणसं आहेत. काही काही गोळ गळ्याची आहेत पण गोळ माणसं नाही हो. एखाद्या वेळेला गळा कमी गोळ असला तरी चालेल, पण माणूस गोळ पाहिजे. तर माणसं मिळत नाही. जरा पावसाचं वातावरण झालंय. पाहता गोवडी खाय त्यांची उष्टावडी. काय केलं जगाच्या मालकाने? उष्टावडी खाल्ली. का खाल्ली याचं उत्तर सुद्धा महाराजांनी दिलं ध्रुवपदात. करीती नामाचे चिंतन. अहो जगाचा मालक उष्ट सुद्धा खातो, याला कारण काय असेल ऐका. नामाचं चिंतन रात्रंदिवस करणारे ते गोपाळ होते. त्या नामाच्या आधारावरती त्यांनी परमात्मा विजयी केलेला होता, जिंकलेला होता. नामनोस्मी यावते शक्ती पापरणीर हरणीर तावत कर्तुम न शक्नोती पातकम पातकी जना. रात्रंदिवस नामसाधनेमध्ये मनुष्य असला की जगातलं कोणतंच पाप जवळ येत नाही, या भावनेत ते जीवन जगले. म्हणून त्यांची उष्टावळी परमात्मा खातो. करीती नामाचे चिंतन. अजून गडी कानोबाचे ध्यान, ते आपल्या कानोबाचं ध्यान करायचे. रात्रंदिवस त्यांना परमात्म्याचं ध्यान आहे. ध्यानाच्या आधारावर आणि नामाच्या आधारावर खाय त्यांची उष्टावळी. नुसती उष्टावळीच खाल्ली का आणखी त्या परमात्म्याने त्या गोपाळांकरता काही केलं? महाराज स्वतःच देवपण विसरून गोपाळांबरोबर गोपाळांच्या खेळात मग्न होणारा जगाचा मालक आहे. आली द्यावी डाई, धावे वळत्या मागे गाई. आलेला डाव सुद्धा जगाच्या मालकाने गोपाळांकरता दिला, कारण गोपाळांचं ध्यानच तितकं होतं महाराज. इतकं नाम आणि इतकं ध्यान की त्या नामामध्ये आणि ध्यानामध्ये सूत्रबद्धता पाहिली तर काही नाही. अहो एकदा यज्ञ पत्न्यांकडचं अन्न आणायला भगवंताने पाठवलं, येताना गोपाळांना विचारलं, का रे तिकडे काय सुरू आहे? तिकडून आल्यानंतर गोपाळांनी निरोप द्यावा, कृष्णा पाच खानी उथळ दिसती लहानशा बिन, ब्रह्मदेवाची नाही, भगवान इंद्राची नाही, चंद्राची नाही, मी फक्त भगवान कृष्णाची पूजा करतो असा मी अनन्य आहे. ते गोपाळ म्हटले गर्गाचार्यांचे पाय धरून, महाराज तुम्हाला इतर देवांचे नावं तरी माहिती हो, आम्हाला तर तेही माहिती नाही, असे आम्ही फनन्य आहोत. गडी कानोबाचे ध्यान, आम्ही त्याचं ध्यान करतोय पण देव म्हणून नाही. गडी कानोबाचे ध्यान, तो आमचा गडी आहे, आमचा जीवलग सोयरा आहे, या भावनेतून त्याचं ध्यान करतोय. आणि त्या सोयरपणात आली द्यावी डाई, तो स्वतःच देव पण विसरला. धावे वळत्या मागे गाई, कारण कळती नामाचे चिंतन, गडी कानोबाचे ध्यान. विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, भजन करा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, सगळ्यांनी भजन करा. यज्ञात भवती पर्जन्य हा जगाच्या मालकाच्या काल्याच्या प्रसंगाच्या आपण जवळ आहे आणि पावसाला सुद्धा सुरुवात झाली आहे. थोडक्यात काल्याचं चरित्र पाहूया, कीर्तनाला विराम देऊया, सगळ्यांनी भजन करा. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. बोला बोला.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा माई जय जय विठोबा रखुमाई.
पुढं पुढं सरका, पुढं पुढे थोडं थोडं पुढे या.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
समोर या सर्व महिला, थोडं थोडं पुढं सरका, ज्याने पाणी येणार नाही. या पुढं, या पुढं, थोडं या, या पुढं पुढं.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हो पार हो पार टाळ टाळ टाळ
जय जय
हो पार कुमाई टाळी टाळी हा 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 टाळी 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 टाळी.
विठोबा
वा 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 वा, पावसापेक्षा जोरात टाळी. टाळ टाळ पखवाज टाळी. विठोबा विठोबा.
ठोबा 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 ठोबा
घ्या चहा. बघा, थोडा वेळ अजून थोडी शांतता राखली तुम्ही तर मला तुम्हाला लवकर सुटी देता येईल. काल्याचं कीर्तन आहे आणि या कीर्तनाचा मूळ विषय आपण जरा लांबणीवरच टाकलेला आहे, पण आता मला असं वाटतं सुरुवात केली पाहिजे. काल्याचं कीर्तन, ज्याला हा भवसागर तारून जाण्याची शक्ती नाही त्याला ती शक्ती प्रदान करणारं कीर्तन आहे. का हो, कुठली शक्ती हा भवसागर तरून जाण्याकरता आपल्याला बल देतं, असं काय आहे जगामध्ये? असं एकच चरित्र आहे जे या भवसागरातून तारण्याकरता आपल्याला बळ देतं, ते चरित्र म्हणजे चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे गोकुळी केले देवे गोकुळी, तारू भव सागरीचे, तारू भव सागरीचे
केले देवे गोकुळी, केले
केले
गोकुळी
तारू भव सागरीचे,
भव सागरीचे.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे, हो हो
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे,
उच्चारावे, उच्चारावे.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. जगाच्या मालकानं गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्याचा उच्चार करायचा. आता देवानं गोकुळामध्ये काय केलं? पावसाच्या आवाजापेक्षा माझ्याकडे लक्ष दिलं तर कळेल तुम्हाला. भगवंताने गोकुळामध्ये काय केलं? काय एक चरित्र केलं त्याने? त्याने शौर्य केलं, चोऱ्या केल्या, खोड्या केल्या. अहो नाना तऱ्हेचं चरित्र आहे. महीपत्र सिंधू आटे, साता समुद्राची शाही केली, पृथ्वीचा कागद केला. नाही वर्णन करता येऊ शकत त्याच्या खोड्या, त्याचं वर्णन, त्याचे गुण, त्याच्या लीला. इतक्या वेळेच्या मर्यादेमध्ये सांगायच्या तरी कशा? महाराज म्हटले एखादी जरी लीला तुमच्याकडून कथन झाली, तुम्ही फक्त या देहाने इथं असून मनाने जरी गोकुळात गेलात तरी तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. का काय केलं त्या भगवंताने गोकुळामध्ये? पहिल्यात सगळ्यात मोठं कार्य भगवंताने जर कोणतं केलं असेल तर त्याने शौर्य केलं, पुतनेचा वध केला, तिला मुक्ती दिली सायुज्यता नावाची, नवे नवे चौर्य मंडळ स्थापन केलं. त्या चौर्य मंडळामध्ये देवाने एक स्वतःची टीमच तयार केली आणि त्या टीमला घेऊन चोऱ्या सुरू केल्या. पण त्या चोऱ्या दह्या दुधाच्या होत्या. कुलूप मायेचे तोडिले, कवाड भ्रांतीचे उघडिले. भगवान परमात्म्याने मायेचं कुलूप तोडलं, भ्रांतीचं कवाड तोडलं आणि चोऱ्या केल्या. पण त्या चोऱ्या करत असताना साधारण चोरी आणि विशेष चोरी असे दोन भाग त्या चोऱ्यांमध्ये करता येतील. त्याचं कारण असं आहे, सगळ्या गोपिकांची गाराणे जर आपण बारकाईनं पाहिली तर ज्या ज्या भगवान परमात्म्याचं गाराणं घेऊन यशोदेकडे आल्या त्या चोरांचा चोरीचा सुळसुळाट म्हणूनच आलेल्या होत्या. हा रात्री येतो आणि आमच्या घरचं दही दूध तूप लोणी सगळं खातो आणि हा पळून जातो. लाडका हा तुझा काना, हा तुझा तुला गोड वाटतो, पण आता याच्या खोड्या किती सांगू. अगं यशोदे तुला याच्या खोड्या किती सांगायच्या. हा दररोज आमच्या घरी येतो, चोरी करतो, आम्हाला त्रास देतो, पण आता आम्हाला हे सगळं पाहवत नाही. हे सगळं पाहवत नसताना आम्हाला तर असं वाटतंय जातो आम्ही गोकुळ सोडून अमुच्या सुना घेवो,
राहावे का जावे गोकुळी, राहावे का जावे गोकुळी, राहावे का जावे, राहावे का जावे गोकुळी, राहावे का जावे.
अवघ्या मिळोनी गवळणी जात होत्या मथुरे बाजारी.
अवघ्या मिळोनी गवळणी जात होत्या मथुरे बाजारी.
उभा कृष्ण वाटेवरी राहावे का जावे गोकुळी, राहावे का जावे,
क्या बात है गुरुजी. राहावे का जावे, राहावे का जावे, राहावे का जावे.
यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे का जावे. अगं याला सांगा मी आता इथं राहायला पाहिजे का? अगं नाना तऱ्हेची आळ आमच्या सुनांवरती घेतो. नाना तऱ्हेची गाराणी महाराज भगवान परमात्म्याची गेली. ज्या ज्या चोऱ्या गोकुळामध्ये झालेल्या होत्या त्याचा प्रचंड त्रास वाढला. इतका त्रास की अगदी मी तुम्हाला उंच उडी मारून शेवटच्या टप्प्यापर्यंत घेऊन जातो. सगळ्या गोपिका गाराणी सांगायला यशोदेच्या दरबारामध्ये आल्या. त्याला इलाज नाही, कारण त्यांना म्हटलं पाऊस चालू झाला, त्या पावसामध्ये काय त्या चोऱ्या करतील आणि काय इतकं काही होणार नाही. त्याच्यामुळे त्या गाराणे सांगायला आल्या. पण गाराणे सांगताना सांगितली कशी?
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी.